सांगितले की मुंब्रा नाही तर संपूर्ण महाराष्ट्र मला वाटते इम्तियाज जलील आपली औकात आणि आपली परिस्थिती विसरली आहे त्यांनी जे म्हटलं की सिर्फ पूरी महाराष्ट्र को हरा करेंगे छत्रपती की औलादे छत्रपती के भक्त और उनका खून हमारे अभि भी शरीरों मे दौड रहा है तुम नहीं तुम्हारे सात ऊपर से नीचे तो वो भी हरा नाही कर महाराष्ट्र को इतना एवढा मानसिकतेचे जे पद्धत आहे मला वाटते की इम्तियाज जली तमीज हा विसरलेला आहे आम्ही मायनॉरिटी म्हणून अल्पसंख्या म्हणून या देशामध्ये त्यांना आपले घरामध्ये आपल्या देशामध्ये खपून घेत आहे त्याचा अर्थ हे नाही की सगळ्यांनी बांगड्या घालून बसलेले आहे ज्या दिवशी आम्हाला दाखवण्याची वेळ आली तर पंधरा सेकंड आजही काफी आहे तुमच्या स्वप्नातही हिरवं करणं हा पूर्ण होणार नाही आणि असे लोकांना ज्यांना तमीज विसरलेले आहे जे बायांबद्दल जेही बोलतात पत्रकार परिषद घेऊन पूर्ण महाराष्ट्राला धमकी देऊन राहिल्या की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे त्या पूर्ण महाराष्ट्राला आपण हिरवा करू तर तुमच्या धमक्याला आम्ही भीकसुद्धा घालत नाही जलील लक्षात ठेवा तुम्ही ज्या शहरात राहता त्या शहराचं नाव संभाजी महाराजांच्या नावाने दिलेलं शहर आहे आणि तुम्ही जर बदतमीजी सोडली नाही आणि महिलाबद्दल आणि या महाराष्ट्राबद्दल अशब्द बोलणं सोडलं नाही तर तुम्हाला या पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा जिल्ह्यामध्ये हिंडण्यासाठी किती त्रास होईल तुम्ही लक्षात आणून घ्या एकदा त्याचं एक ही जगह तुम जिले में घूम पाए मेरा नाम भी नवनीत राणा नहीं तमीज में रहकर अपने काम करो और जहाँ पे हैं वहाँ पर अपनी औकात में चन्नी से मतलब की